नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महायुती सरकारकडून महिलांना भरीव पाठबळ, महिला मेळावा आदिती तटकरे यांचे प्रतिपादन. परभणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी महायुती सरकारचा प्रामाणिक प्रयत्न आहे. त्यासाठी राखी पौर्णिमेच्या 2 दिवस आधीच योजनेचा पहिला हप्ता महिलांच्या खात्यावर टाकण्यात येणार आहे. महायुती सरकारकडून महिलांना योजनांच्या माध्यमातून पाठबळ दिले जाते, असे प्रतिपादन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केले. राष्ट्रवादी अजित गटाच्या वतीने 11 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता पाथरी रस्त्यावरील मंगल कार्यालयात महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी मंत्री तटकरे बोलत होत्या. याप्रसंगी युवा प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण, आमदार राजेश विटेकर, आमदार मेघना बोर्डीकर, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, आनंद भरोसे, माजी महापौर प्रताप देशमुख, महिला जिल्हाध्यक्ष भावना नखाते यांच्यासह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. या मेळाव्यात पुढे बोलताना मंत्री तटकरे म्हणाल्या, सरकार राज्यातील महिलांचा सन्मान करत आहे. या योजनेअंतर्गत प्रतिमहा 1500 रुपये महिला लाभार्थ्यांच्या खात्यावर राखी पौर्णिमेच्या 2 दिवस अगोदर DBTद्वारे देण्यात येणार आहेत. तसेच या योजनेच्या शेवटच्या घटकापर्यंत लाभ मिळेल तोपर्यंत नोंदणी सुरू राहणार आहे. या योजनेच्या मिळत असलेल्या प्रतिसाद पाहून विरोधकाकडून गैरसमज सुरू आहे. विशेष म्हणजे एकीकडे गैरसमज करायचा आणि दुसरीकडे आपल्याच मतदारसंघात सर्वाधिक नोंदणी करून घ्यायची, असा दुपट्टीपणा विरोधकाकडून सुरू आहे. त्यामुळे महिलांनी या योजनेअंतर्गत कोणत्याही संभ्रम न बाळगता महायुती सरकारच्या योजनांचा लाभ घ्यावा. तसेच अंगणवाडी सेविकांसाठी केंद्रीय मंत्र्याकडे मानधनात वाढ करावी ही पहिली मागणी आपण त्यांच्याकडे केली असल्याचेही तटकरे म्हणाले. या मेळाव्यात जिल्हाभरातून अंगणवाडी सेविका महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
सन्मान स्वागतम सुस्वागतम.
आदरणीय आदितीताई तटकरेजी.
तुमचं आयुष्य आहे, याचं मूल्य आपण कधी करू शकत नाही. जो संघर्ष तुम्ही आयुष्यामध्ये करता याची तुलना कुठल्याही गोष्टीशी होऊ शकत नाही. जी माझी भगिनी 9 महिने एक बाळ तिच्या शरीरामध्ये इतके बदल होत असताना, इतकी पीडा होत असताना वाढवते, तिच्या पीडेची तुलना, तिच्या त्या त्रासाची तुलना कुठल्याही गोष्टीशी करता येत नसते. पण एक शासन म्हणून, एक सरकार म्हणून तुमच्या सगळ्या जणींच्या आयुष्यामध्ये एक सकारात्मक बदल आणण्याच्या दृष्टीने काही ना काही आपण करावं म्हणून महायुतीच्या सरकारने ही योजना त्या निमित्ताने आणली. आणि आमच्या सगळ्यांची अशी इच्छा आहे की जी माझी माता भगिनी किंवा जी माझी गृहिणी नेहमी ही अपेक्षा ठेवत असते की मला दिवाळीला अशीच साडी पाहिजे, मला दिवाळीला अशाच मंगळसूत्र पाहिजे, असेच कानातले पाहिजे, तिने हा विचार करावा की ते मंगळसूत्र माझ्या पतीने घडवून देण्यापेक्षा जर माझ्या 1500 रुपयातनं मी बचत केली तर मी स्वतः ते माझं मंगळसूत्र घडवू शकते. जर एखादी साडी नवीन मला आवडली तर ती पतीने घेऊन देण्याची वाट बघत न राहता जर माझ्या हक्काच्या पैशातून मला ती घेता आली तर त्याचा एक वेगळा आनंद निश्चितपणाने मला त्यानिमित्ताने वाटेल. आणि म्हणून ही योजना तुमच्या सगळ्या जणींच्या आयुष्यामध्ये चांगला बदल आणण्याच्या दृष्टिकोनातून आणलेली आहे. आज माझ्या अंगणवाडी सेविका, आशा सेविका आहेत, मदतनीस आहेत, खूप मोठ्या संख्येने फॉर्मचं रजिस्ट्रेशनही करत आहेत. आम्ही सुरुवातीला ज्या वेळेला ही योजना आणली त्यावेळेला विभाग म्हणून आम्ही प्रस्तावित केलं होतं की 21 ते 60 या वयोगटापर्यंत राजेश दादा ही योजना आपण आणू. पण ज्या वेळेला याचं प्रेझेंटेशन, याचं सादरीकरण आम्ही अजितदादांच्या कार्यालयात घेतलं, अजितदादा म्हटले की आदिती वयोमर्यादा तू वाढवून 65 कर, कारण 65च्या पुढं आपल्याला श्रावणबाळ असेल, संजय गांधी निराधार असेल, अनेक योजना आपल्याकडे आहेत. पण 21 ते 65 हा जर वयोगट असला तर माझ्या 60 आणि 65च्या वयोगटांची ज्या माता भगिनी आहेत त्यांनाही आपल्याला या योजनेअंतर्गत लाभ देता येईल.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.